RAIGAD जिल्ह्यात शनिवारी रात्रीपासून पावसानं झोडपून काढलंय. महाड पोलादपूर तालुक्यात पूरस्थिती निर्माण झाली होती. सावित्री नदीसह सर्वच नद्या दुथडी भरून वाहत होत्या. रात्रीच्या सुमारास पोलादपूर शहरामध्ये काही भागांमध्ये पाणीसुद्धा शिरलंय. पोलादपूर जुना महाबळेश्वर रस्तासुद्धा पाण्याखाली गेलेला होता. प्रशासन आणि काळभैरवनाथ रेस्क्यू टीमचे सर्व सदस्य सर्वच घटनेवरती लक्ष ठेवून रात्रीसुद्धा ॲक्टिव्ह मोडवरती होते. रात्री पावसाचा जोर थोडा कमी झाल्यानंतर पाणी ओसरलं, पण आज सुद्धा पावसाची संततधार सुरू आहे आणि रेड अलर्ट असल्यामुळे पावसाचा जोर वाढल्यास पुराची सुद्धा शक्यता आहे.
काल रात्रीपासून RAIGAD जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडत असून मुसळधार पावसामुळे सावित्री नदीसह इतर उपनद्या महाड पोलादपूरमधील या दुथडी भरून वाहत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. हवामान खात्याने रेड अलर्ट देण्यात आला होता. त्या रेड अलर्टनुसार हवामान खात्याच्या अंदाजानुसार RAIGAD जिल्ह्यातील महाड पोलादपूर तालुक्यामध्ये काल रात्रीपासून मुसळधार पाऊस सुरू झाला होता. रात्री जोरदार पडलेल्या पावसामुळे रात्री जवळपास तीन ते साडेतीनच्या सुमारास पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली होती. पोलादपूर शहरामध्ये देखील जुना महाबळेश्वर रस्ता, त्याचबरोबर इतर काही भागामध्ये पुराचे पाणी देखील शिरले होते. मात्र पावसाचा वेग काही प्रमाणात कमी झाल्यामुळे पुन्हा पाणी ओसरल्याचे चित्र पाहायला मिळाले. त्यामुळे प्रशासनाकडून आज शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. महाड पोलादपूर तालुक्यामध्ये पावसाची संततधार ही अजूनही कायम असून सावित्री नदी ही देखील अजून दुथडी धरून वाहत आहे. त्यामुळे पुन्हा पावसाचा जोर वाढला तर पूरजन्य परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. देवेंद्र दरेकर, RAIGAD.